तर बघा काय बातमी, राज्यातील शिक्षक कुटुंबांना मिळणार आरोग्य कवच. धर्मवीर आनंद दिघे कॅशलेस शिक्षक कुटुंब आरोग्य केस कवच योजना राज्यभरातील शिक्षकांना लागू होणार आहे. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत आरोग्य विभागाने या या योजना या योजनेस मान्यता दिली असून यासाठी राज्य उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. शिक्षकांसाठी कॅशलेस योजना लागू व्हावी यासाठी शिक्षक महासंघाचे अध्यक्ष तथा भाजप शिक्षक आघाडीचे प्रदेश महासंयोजक चंद्रशेखर भोयर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला पाठपुराव्याला यश आलं आहे. शिक्षकांना कॅशलेस आरोग्य कवच देणाऱ्या या योजनेचा आराखडा आणि निकष निश्चित करण्यासाठी राज्य सरकारकडून शिक्षण समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आयुक्त उच्चस्तरीय अधिकारी समितीत आहेत. आतापर्यंत केवळ पूर्व पूर्व पूर्ण अनुदानित शाळांमधील कर्मचाऱ्यांना कॅ वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ मिळाला होता. आता अनुदानित शिक्षक व लाभापासून वंचित होते. शिक्षक ला संघटनेच्या माध्यमातून मागणीनंतर सरकारने हे सकारात्मक पाऊल उचलले. आगामी तीन ते चार महिन्यात या योजनेचा अंतिम मसुदा तयार होणार आहे. योजनेमुळे शिक्षकांना अति आर्थिक दिलासा मिळणार असून सर्व शिक्षकांना योजने योजनेचा लाभ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.